चला, कसले पदार्थ दिसतात मस्त पैकी. तुम्ही म्हणता अस्मिता येतं का? एक नंबर क्वालिटीचं खोबरं, शेंगदाणे, कोथिंबीर, मस्त असा गावरान कढीपत्ता, छान असे ही आपले कच्चे जे पोहे असतात ना, ती तळून आम्ही करतो घरगुती. होय, कसले छान आहेत सॉफ्ट पैकी. इकडे ही मस्त असे मक पोहे. मक पोहे म्हणजे हे का असं छान असे. आणि इकडं आपण बनवलेली आहे छान अशी घरगुती शेव. आणि आईंचं चाललंय मस्त अशी कडक तळायची कोथिंबीर. होय, कोथिंबीर नाही, मिरच्या, सॉरी. अशा दाबून दाबून बघते, जेव्हा कडक होईल ना. आणि घरात हो का तू म्हणताय तर पसारा होतोच फ्रेश. आता हे सगळं काय करायचं, शुभ्र थांबा, सगळं मोठं घम्याला घेऊन येते. सगळं मस्तपैकी चिवडा सगळा कालवायचा आहे आणि मग नंतर न ही करायचं, मस्त भरून ठेवायचं. आणि तुम्हाला स्पेशल मी लसूण दावायसाठी आपला हो का एक नंबर क्वालिटीचं लसूण सोलला आहे आणि डायरेक्ट मिक्सरचं भांडं भरूनच. हा, तुला दावून काय करू? हा बघ, हाय हाय म्हण. जेवला का? चला तर असू दे, चाललंय चाललंय तळायचं. अगोदर म्हणलं सर्वात प्रथम झणझणीत चमचमीत चिवड्यापासून दिवाळीची सुरुवात करावी, तर केली मस्त असा. हो का, सकाळी भोपळा केला या छान असं. जेवण नाही अजून केलं, जेवण करायचंय. रोज 9ला आणि 10ला तर जेवण असतं. आणि आज हो का आपला जो घरचा लसूण आहे ना, मी स्पेशल चिवड्यासाठी, लसणाच्या चटणीसाठी, ब्लर दिसत होतं, लसणाच्या चटणीसाठी वगैरे घेतला. तर शुभ्रा तू इकडे ये बाळा. चला तर करतो आम्ही छान असं जेवण. तर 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 कढीपत्ता इकडे ये बाळा.
नको करू.
काय करते? ठीक आहे, मग पोहे. चला. आज आता मोठं जमायला आहे, त्याच्यामुळं कालवायचं काय नडत नाही. मस्त अशा कुरकुरीत चिवडा चाललाय बनवायचा.
कर खालचं वर कर.
मस्त अशा होता पांढरे पोहे.
आप्पा ट्रॅक्टर घेऊन गेल्यात आहो. पण कोणाची कुटीची खेप टाकायची?
मिसळेल की अजून. कसा वाटतोय मस्त असा चिवडा मिक्स करायचा चाललंय. घेतो छान असा.
तळाला जाऊ दे सगळं.
अजून सगळं पांढरं दिसतं.
असं हलवा लागतं खालपर्यंत मस्तपैकी नग.
वतायचं होता तिखट आहे का?
शेंगदाणे मस्त असे एक नंबर क्वालिटीचे तुम्हाला दाखवलं तर छान असं पातळ असं खोबऱ्याचे काप. चिवडा म्हणलं, आमच्या आईंच्या हातचा चिवडा म्हणल्यावर तर तोंडाला पाणी सुटतं इतकं छान असं. चाललाय हलवायचं. हलवून झाल्यावर कसं तयार होते बघा आता.
तळाला गेला नाही, तळाला गेला नाही.
हा, जाईल की हलवा की तुम्ही हे कोण असं एका कडने कडने हलवत हलवत यावं लागतं.
आणू का कोणा बदला?
नग.
शेव कालवायची अजून.
शेव आहे अजून पातेलं भर.
हां.
तुम्ही असं असं हलवा की एकदा ही.
नाही जमतच नाही.
हा थांबा. राहिले हे पातेलं अजून.
बापूला आता टेस्टला डायरेक्ट चिवडाच प्रथमतः.
परत आले निवांत ये दिवाळी.
आ दिवाळी बापूला आधी, सगळ्यात आधी दिवाळी. मस्त असा चिवडा केलाय मस्त. बापू आले तर इथं चहा करायचा छान असा, पण आता ही हात भरलाय, हातातलं काम आहे म्हणून चाललंय बनवायचं. मस्त असा नाश्ता होईल आज छानपैकी.
बस का एवढा?
हा अच्छा.
चल उचल होते.
उन्हात बांधू नको गया सावलीला.
चला.
उन्हाचं यंत्रणा बांधल्या पाहिजे सावलीला.
मस्त असा चमचमीत चिवडा केला आणि आता ड्युटीकडे होय.
मग आता काय करायचं?
हा.
होय, कसा होता बापू चिवडा? छान होता का?
बेस्ट बेस्ट चिवडा लागला तर मागा कोणाला.
<laughs>
अस्मिता चांगला चिवडा बनवते भारी.
बेस्ट. <laughs> आणि बापू दिवाळीत काय 2-4 वर्ष आलं नाही तर पण आज पहिल्यांदा भेटला, चिवडा तरी खाया भेटला.
हा. काय नाही पदशीर चहा पिलो चिवडा. हो चिवडा.
<laughs> दुसरं अजून सुरुवातच केली या.
हा, सर्वजण चहा प्या या.
दिवाळीत खूप. हा.
होय.
मी चहा पितोय आपा.
असू द्या सगळ्याला नमस्कार.
एवढी गई बदला या.
हा, म्हणलं बापू आल्या तर इथं येतात आपलं
कुठं बांधली?
वाढ इथं.
रेशमा ताईला सोडत्यात, घटकी बरी येत्यात, बसत्यात, जात्यात आपलं.
हो आणि आलो आपलं.
होय, बरं वाटतं आम्हाला बी.
हा ज्वारी ज्वारी न्यायची तीस तिकडे रमेश कुंड धपाट्याला उलीशी काय दिलं.
हा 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 मग आमच्यात ना न्या की, आमच्यात आहे की.
नाही नाही.
तुमच्यात असली तर तुमच्यात द्या, माझं नाही काय कोणाच्यात नाही द्या.
हा, आमच्यात ना न्या. न्या न्या आपा द्यावं पिशवीतनं काढून द्या.
माझं नाही काय तुमच्यातली द्या.
<laughs> मला काय कोणाच्या ते न्यायची होय.
हो धपाट्याला न्यायची.
आम्हाला कोण म्हणलंच नाही काय, नाहीतर मधी दिली असती की.
नाही असू दे काय असायची म्हणली होती नेजा राजीना तवा.
नाही नाही न्या हाय.
ज्वारी.
सगळं नियोजन असतं हा बापूच, कुठं जायचं यायचं म्हणलं तर.
हम्म.
चला चाललं ह्यांचं धपाटी खाया.
ज्वारी दिली आप्पाने पुरींला म्हणलं दोघीला उली उली त्या धपाट्याला म्या म्हणलं बरं आहे.
<laughs>
हम्म.
हाय, इकडून तिकडून नेण्यापेक्षा हाकाचं कसं ऐकल असं नाही का?
द्यायची घे हा. हो हो.
आल तर म्हणलं तिकडं जायचंय त्या आत्यांकडं. म्हणलं हाय आमच्या न्या आम्हाला. आमचं बा आजू ही खात्यात फक्त, काय म्हणतात आप्पा, त्यांना नाही बाजरी जमत. चाललंय जायचं, चाललंय त्यांचं नियोजन. म्हणलं आता आलतं चाललंय, झालं हिथनंच काम. आता तिकडं जायचं का नाही, का जावं लागल?
नाही जायचं.
आता नाही जायचं.
आता इथं प्यायचा डायरेक्ट इथंच आलो होती.
हां चाललंय.
नका काय नका करू. तुझं करतो बरोबर मी.
चला तर चाललंय त्यांचं बांधायचं असू द्या, बांधते. आणि मी भतावर बाहेर सगळी भांडी काढले, ती भांडी एकदा घासून घेते आणि पीठ मळून घेते. हाय नमस्कार. चला तू म्हणसान काय चाललंय, तर आता वाजले दुपारच्या 2 आणि आमची शुभ्रा काय करते? शुभ्रा काय करते तू? खाती काय खाती या? आपण छान असा भडंग, भडंग जे चुरमुरे असतात का त्याचा छान असा चिवडा केलाय. आणि हो का किचन आपलं असंच काम असतं, कुठलाही पदार्थ बनवायचा असू दे. आता सकाळनं उठली, भोपळ्याची भाजी बनवली, भाकरी केल्या, झाडून काढलं, भांडी घासली, कपडे धुतली, पसारा सगळा आवरला, झाडून घेतलं, नंतर न चिवडा केला. आता चिवडा झाल्या हो का तुम्हाला दिसत असेल. चकाचक झाडून घेतलं, पुसून घेतलं, भांडी घासून ठेवली, चिवडा करून थंड करून झाकून ठेवला व्यवस्थित पातेल्यामध्ये. आणि आता कसा वाटतोय चमचमीत मस्त असा चिवडा. एवढं पातेलं भरून झालाय, भरून ठेवलंय छान असं. नको बाळा काढू, राहू दे, झाकून ठेवलाय, झाकून ठेवायचं असतं. आणि आपल्याला आता बनवायची आहे मस्तपैकी चमचमीत चकली. आज तिखटाचे पदार्थ तुम्ही म्हणसाल तर थोडं साहित्य आणायचं राहिलं या. मला उद्या ऑर्डरी सगळ्या टाकायचे, तर जी काय आहे ते सगळं मला आता तुम्हाला मी ऑर्डर पण सांगते माझ्याकडे काय काय आहेत. बेसनचे लाडू 2 किलो गावरान तुपातले, शेवचे लाडू द्यायचे आहेत ती 5-6 किलो येतं आणि ती क्वांटिटी जास्त असते. चिवडा एक चांगला 10-12 किलो चिवडा आहे, चकली आहे एक 7-8 किलो, शंकरपाळ्या भरपूर आहेत 12 ते 13 किलो. आणि आपले रव्याचे लाडू, गावरान तुपातले रव्याचे लाडू आहेत साधारण 5 किलो असतील. शेंगदाण्याचे लाडू आहेत 2-3 किलो. असं म्हणून दिवाळीची ऑर्डर आहे. शेंगदाण्याचे लाडू, रव्याचे लाडू पण भेटतात आपल्याकडे, बनवून दिलं जातं फ्रेश असं. आताच सगळं सकाळी उठली, स्वयंपाक वगैरे करून झाडून भांडी केलं, कपडे पण वाळवायची राहिली होती, तेल तापाय घातलं होतं म्हणून लगे शेव पाडून घेतली, लगे आईंनी चमचमी चिवडा करून दिला. नंतर ना बापू आलं, त्यांना छान असा चहा केला, बाजरी ज्वारी त्यांना धपाटी करायला न्यायची होती ती दिली. आणि मग नंतर ना आता आली आली हो का इथे आली की खेळतीये. कुठं गेलती तू? हे का हाय खेळतीये.
इकडं बघ, चला लाईट आली, लाईट गेलती आणि म्हणलं काढा छान असा व्हिडिओ, मस्त असा जॉईंटपैकी छान असा व्हिडिओ येईल तुम्हाला. सगळेजण व्हिडिओ बघा, कसे वाटते सांगा, कमेंट करा, छान छान फ्रेश पदार्थ घ्या आणि खा मस्तपैकी. तर चला असू द्या, मी आता काय करते, हा सगळा व्हिडिओ मस्तपैकी जोडते. ते गाडी सोडून आली तर बरंच होतील, पण त्यांना उशीर जर झाला समजा तर मग राहील. आणि इन्स्टा एक छान असा बोलून व्हिडिओ काढायचा आहे, म्हणजे ती पण होऊन जातो आणि चकली करायची. तर असू द्या, बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय.